जे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत नामदार नितेशजी राणे साहेब यांचाही गडाच्या पायथ्याशी आगमन झालेलं आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये ते या ठिकाणी पोहोचत आहेत. आपण मिरवणुकीला सुरुवात करणार आहोत. मिरवणुकीमध्ये ते स्वतः स्वामी जन्मस्थळी येणार आहे. ग्रामस्थांना विनंती आहे की आपणही वर गडावर नामदार नितेशजी राणे साहेब यांच्या स्वागतासाठी शिवजन्मस्थळी उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
श्री हेमंतराव
हर हर महादेव.
ठिकाणी शिवाजी देवस्थानच्या वतीने सत्कार होते. माननीय की जय.
आणि हे सर्व कार्य बाळ त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत असताना मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा सन्मान आमच्या
राजर्षी शाहू महाराजांचा अत्यंत विश्वास त्यांनी आणि राजाराम पुरातत्वाच्या मदतीने केला. म्हणजे हा किल्ला किल्ला म्हणून अस्तित्वात येण्याच्या अगोदर महाराष्ट्राचे पहिले ज्ञात सम्राट सातवाहन, त्या सातवाहनांच्या लेण्या या एकट्या शिवनेरीवर 65 लेण्या आणि जुन्नर तालुका हा असा लेणी समृद्ध आहे की अख्ख्या भारतामध्ये सगळ्यात जास्त लेण्या एका ठिकाणी असणं तो जुन्नर तालुका. 300 ते 350. आणि तो काळ हा जुन्नरपासून 27 किलोमीटरवर नाणेघाट पडून आहे. 1565ला जी लढाई झाली, म्हणजे निजामाने प्लॅन करून केलं ते चारही शहा, फरीद शहा, इमाद शहा, आदिल शहा आणि निजाम यांनी एकत्र येऊन या हम्पी विजयनगरचं सम्राट राजा कृष्णदेवराय यांचा पराभव केला आणि तो इथं राज्य करत होता म्हणून ते गड जनरली या नजरेने जर पाहिले ना तर तो इतिहास आपल्या पूर्वजांचा आपल्याला कळून येतो.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. काय किती बलाढ्य होते की त्यांना पराभूत करण्यासाठी मुघल जे निम्म्यापेक्षा जास्त आशिया खंडाचे मालक होते त्यावेळेस आणि आदिलशाह जे भारताच्या बऱ्याचशा भागाचे मालक होते, त्यांना एकत्र यावं लागलं. एकट्या
वेगळी उंची येईल त्या गोष्टीला.
चांगलं.
ते नाहीतर साधारणतः आपण शिवजन्म छत्रपती शिवाजी महाराज की जय याच्या पलीकडे आजही नाही आहे बराचसा महाराष्ट्राचा, ही वास्तविकता आहे. आणि ते तुमच्यासारखी माणसं हे स्फुल्लिंग पुन्हा एकदा पेटवू शकतात. बा इथे थोडंसं थांबूया. बा इथे एक लेणी आहे, ही तुळजा लेणी म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या तुळजा लेणीचं वैशिष्ट्य असं आहे, अख्ख्या भारतामध्ये एकमेव असं लेणं आहे की ज्याचं स्तूप जे आहे ते स्तूप गोलाकार स्तंभ आणि मध्ये स्तूप अशी भारतात दुसरीकडे कुठेही रचना नाही. आणि त्याच्यामुळं असं मानलं जातं की तुळजा लेणीमधलं ते चैत्यगृह म्हणजे आद्य लेणी असावी महाराष्ट्रातील.
पहिलं मूळ.
हो. या सगळ्या ब्रिटिशांच्या खुणा आहेत हा. जे गड फोडले, उद्ध्वस्त केले ना 1818ला, त्यांनी इतर राज्यातले नाही फोडले, इकडले असं पर्टिक्युलरली महाराष्ट्रातलेच. का तर तो धगधगता इतिहास जिवंत राहू नये, तर आपण जास्त दिवस इथं टिकू. मग फक्त महाराष्ट्रातले आणि स्वराज्यातले किल्ले फोडलेत त्यांनी. पण ही आपली शौर्य मंदिर आहेत, ही फोडूनसुद्धा मनातनं थोडीच जाणार आहेत. पण खंत फक्त एवढीच आहे सर की हे किल्ले त्यांची ती अवस्था आज झाली आहे, पण कुठेतरी ते पुनरुज्जीवित होणं गरजेचं आहे. सगळे नाही पण थोडे का होईना. जसं सिंधुदुर्गमधली एकही इमारत नाही शिल्लक ठेवली त्यांनी, तटबंदी बरीचशी डॅमेज करून ठेवली.
इथे यादव काळाचं स्थापत्य दिसतं सर, की म्हणजे जो महाराजांच्या जन्माच्या अगोदरचं शेवटचे हिंदू सम्राट कोण असतील तर ते देवगिरीचे यादव, ज्यांचा खूप मोठा पराक्रम आहे. पण 1296-97च्या दरम्यान अलाउद्दीन खिलजीचं आक्रमण झालं आणि तिथून पुढे महाराष्ट्र खऱ्या अर्थाने पिछेहाट होऊ लागली महाराष्ट्राची. मग त्यावेळेस हे यादव जे होते ते यादवांच्या काळातली ही तटबंदी आहे. आणि तिथे त्यांनी स्वतःचं अस्तित्व हे करण्याचा प्रयत्न केला. वर पहा, खालची एक स्टाईल आहे आणि वरची वेगळी स्टाईल आहे, ती इस्लामिक स्टाईल आहे. हे मी इथे होतो हे सांगण्याचा प्रयत्न. <laughs> शिवाई देवी तरफ जाने वाले, शिवाई देवी, शिवाई माता मंदिर. शिवाई देवी मंदिराला अगोदर जाऊयात, म्हणजे रेस्टही मिळेल. सर वॉकिंग थांबलेलं आहे का?
आहे चालू,
पण कमी आहे. हां हां. मग शिवनेरीचं आर्किओलॉजी आणि वन विभाग दोन्ही मिळून खूप छान हे प्रोटेक्ट करतायत.
हा जो गड आहे तो PWD archaeology
आणि वन विभाग, हो, टोटल 142 हेक्टर याचं क्षेत्र आहे. तसं हो, 142 हेक्टर.
142.
आणि तसा आटोपशीर आहे, म्हणजे आटोपशीर आपल्याला आज वाटतो, आपण गाडी तिथपर्यंत पहिल्या दरवाजापर्यंत येतो म्हणून, नाही तर त्यावेळेसची काय अवस्था असेल, पूर्ण जंगल, जंगलातनं जाणारा तो पायमार्ग. स्वतः महाराजांनी दोनदा प्रयत्न केला जन्मभूमी ताब्यात आणण्याचा, पण नाही करू शकले ते. ही पण वास्तविकता आहे. संभाजी महाराजांनी सुद्धा आपल्या वडिलांची जन्मभूमी मुक्त व्हावी म्हणून एकदा हल्ला केलेला आहे, पण नाही शक्य. सर, हा गडच तिन्ही बाजूनी ताशीवकडे असलेला आणि लांबवर 20 कोस लांबवरपासून गनिम दिसेल इतका उंचीवर असलेला, म्हणून तर हा अभेद्य झालेला आहे ना.
शेवटी 1757ला पेशव्यांच्या काळामध्ये हा गड स्वराज्यात आणला. मग त्याच्यानंतर मात्र 1818पर्यंत तो स्वराज्यातच राहिला. मग त्यावेळेस आत्ता जे प्रवेशद्वारातून आपण जाणार आहोत ते प्रवेशद्वार त्या काळात निर्माण झालं आणि तो अस्सल मराठा स्थापत्यकलेचा नमुना आहे.
आता सध्याच्या काळात पायथ्याशी बरंचसं अतिक्रमण झालेलं आहे.
हो,
मूर्ती वगैरे आहेत केल्या आहेत. काही लोक काय अनधिकृत आहे. कोणी येतं तिथं, काही लोक येतात तिथं दगड रचतात, त्याच्यावर पांढरा कलर वगैरे देतात. कलर त्यामध्ये जाऊन देतात, कधी हिरवा कलर देतात, कलर काढलेले.
ते थोडंसं तिकडं वा बाळांनो, थोडंसं तिकडं वा. सर इकडं नाही, सर इकडं.
या आचार्य शाहीर मंत्राचे मावळे हुशार हुशार. या दर्शन घेऊया आपण.
चला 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 चला.
सोबतच थांबा, ऑडिओ येतोय मी.
हो हो. यस.
नमस्ते, या. स्वागत आहे ग्रामस्थांच्या हस्ते.
आताच आहे.
हो सर, सर आहेत.
Yes yes.
थोडं मागं सरका, अंधार पडतोय. मागं सरका, मागं सरका.
आई शिवाई माते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी. डायरेक्ट एक देवीची आरती घ्या, प्रशांत देवीची घ्या.
ते देहूवरून आले. तुकाराम महाराज. हे वस्त्र घ्यायचं महाराज,
ग्रामस्थांच्या वतीने शिवाजी मंदिर देवस्थान ट्रस्ट
ठेवा नाही, सगळं ठेवा.
राणे साहेबांचा.
राजमाता जिजाऊला न्यायचंय, फक्त इथं लावून घ्या.
आमदार पण आहेत बरोबर, आशाताई पण बरोबर आहेत, आहेत सगळे मागून येत आहेत, त्याच्यामुळं फक्त एकच आहे.
कुठे आहेत? मग त्यांचंच करून आमदार
हा फक्त राणे साहेबांचं, कारण तेच थांबणार नाही आहेत, उशिरा आलेत म्हणून लवकर निघणार आहेत, नाहीतर यांचं सगळ्यांचं बाकी नेहमी आपण करतोच आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परा उद्गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे चौधरा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर वंदना, सरळ वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. संसारी पूर्वी संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. काही क्रमलो परंतु न बोलवे काही, ते तू भक्ता लागे जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न होती निवासा, द्वेषापासून तोडी दुःखापासून तोडी क्रोधी कोपाच्या, अंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा, नरहरी अर्जुन झाला पद पंकज वेशा. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय.
ग्रामस्थांच्या वतीने शिवाजी मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने राजू शेठ भगत अध्यक्ष.
जय देव जय. दुमदुमले पाताळे उठला प्रतिशब्दा थरथरला धरणीधर पाणी लागले कडाडले पर्वता उद्गरलो शैल रागे रामदासा शक्तीचा शोधा. जय देव जय देव जय हनुमंता. स्वामी हनुमंता
डोळ्याने पाहिन रूप तुझे. तुम्ही ते काढून तयार ठेवा, ते काढून तयार ठेवा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिय वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायेति समर्पया. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, बजरंग बली की जय, आई शिवाई माते की जय. शिवाई देवी देवस्थान ट्रस्टचे कोणी आहेत का इथं?
I I या राजाभाऊ
या ठिकाणी शिवाई देवी देवस्थान ट्रस्ट च्या वतीनं माननीय नामदार
जाऊ आतमध्ये
आपले मंत्री नितेशजी राणे साहेब यांचा शिवाई देवी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की वंदे वंदे.
जय जय.
शरद दादा सोनवणे आलेत का? बरोबर कोण आले?
कुठं बाहेर घे.
बरोबर कोण नाव सांगा ना.
महाराज वंशज अनिकेत महाराज आणि अमोल महाराज म्हणून.
या ठिकाणी देव संस्थांचे अनिकेत महाराज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
हे ते ठिकाण आहे जिथं जिजाऊ मासाहेब आलेले आहेत आणि त्यांनी आई शिवाईकडे मागणं मागितलं आहे की माझ्या पोटी असं पुत्र येऊ दे.
त्यांचा या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं सत्कार होतोय, त्यांचा यांनी चला लवकर घ्या.
काय या या
हा ठीक आहे, ठीक आहे, लगेच चला.
जय रामकृष्ण.
हा, घ्या महाराज घ्या. चला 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 चला
चलो
चला चला पुढं चला पटकन.
थोडा 1997 पासून किल्ले संवर्धन क्षेत्रात आहोत. हे महाराष्ट्रात 18 वर्ष दुर्ग संवर्धन का आणि कसं करावं याच्या मोफत कार्यशाळा घेत फिरलो आहे. हे मी शिक्षक आहे, पण शनिवार रविवारचा वेळ मी घरी नाही घालवला महाराष्ट्रासाठी, ती जागृती करण्यासाठी.
दरवर्षी दुर्गपूजनाचा कार्यक्रम घेतात मोठ्या स्वरूपामध्ये.
हो हो हो. एक इच्छा आहे सर, ती अशी की हनुमान जयंतीला हनुमानजींचा जन्म सांगितला जातो, रामनवमीला प्रभू रामचंद्रांचा जन्म सांगितला जातो, श्रीकृष्ण जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णांचा सांगितलं जातो. तसं शिवजयंतीला छत्रपती शिवरायांचा जर जन्म सांगितला गेला तर सर खूप मोठी जागृती याच्यामधनं येईल. पण ते आज होत नाहीये, ते झालं पाहिजे. कारण तरुणांसमोर आदर्श सांगायला असा त्यांना मिळत नाहीये. आणि म्हणून ते काय म्हणतायत, शिवजयंती म्हणजे काय, पालखी, नाचणं, थोडं आनंद आणि त्याच्याचबरोबर पाळणा म्हणजे शिवजन्म. तो प्रसंग काय होता, परिस्थिती काय होती, जिजाऊंची अवस्था काय होती, हे जोपर्यंत कळत नाही ना तोपर्यंत नाही ती व्यापक होणार शिवजयंती. चला चला. अरे वा गणेश, थोडंसं थांबूया, थोडंसं थांबूया इथं. नाही, इथे इथे थांबू देता ना.
सावलीला येऊ द्या.
नाही काय नाही, कोवळं ऊन. सर अशी 5 धरणं आहेत जुन्नर तालुक्यात. हे वडस धरण आहे मीना नदीवरचं, आणखीन 4 आहेत. म्हणजे तसा जुन्नर तालुका बऱ्यापैकी सुजलाम सुफलाम आहे. म्हणजे सातवाहन काळापासून आजपर्यंत, की ज्या काळात रोम, इटली या देशांशी संबंध, व्यापारी संबंध होते आपले, 2300 वर्षापूर्वीपासूनचे, ते आज तागायत आहेत. हे इथे बऱ्याचशा आर्टिफॅक्टसुद्धा मिळालेल्या आहेत.
सांगितलेला काल सकाळी मला बोलले की लवकर फ्री कर.
तुमचं कोणतरी एक प्रमुख आणि साहेब.
हो, नाही थोडंसं शिवजन्म एक 10 मिनिट मी सांगणार आहे.
तर मला वेळेत संपवा, बाकी काय नाही, प्रश्नाची अडचण आहे, बाकी काय नाही.
हो हो हो, हां,
मी पुरा दिवस थांबलो असतो.
हो ना,
नाही एक दिवस या सर, खरंच या.
साहेबांची वेळ सेपरेट
आम्हा तमाम जुन्नरकरांची विनंती असेल.
आज फक्त परवानगी द्या, बाकी
परवानगी.
Yes yes okay. कारण तुमच्यासाठी तो शिवजन्म मी 10 मिनिटात सांगणार आहे, नाही तर शिवजन्म 1.5 तासाचा आहे.
मोदी साहेब RSSचं काम करत होते त्यावेळी आले होते शिवजन्माला नरेंद्रभाई मोदी.
अच्छा,
असे म्हणजे
हां हां हां.
आल्यानंतर अनेक लोक फार मोठ्या उच्च पदावर गेले, पण प्रत्येक फार अपेक्षा राहते.
सर, यावेळेस आणखी शिसं, मोल्टन लेड, त्याच्यानंतर बेलफळ, भेंडी यासारखी फळं जी चिवटपणा आणतात आणि गहू सडवून मग तो चिकटपणा येतो, ते सिमेंटिंग तयार केलं आहे. जसं म्हणून तो तेवढा अभिमान जेवढा वाटायला हवा तो आजही वाटत नाही आहे.
अजून किती वेळ?
झालं आता एक 5 ते 7 मिनिटात आपण तिथे पोहोचतोय. स्केट होएंगे, पैर फिसलेंगे, हाँ बोल के नको. हे हाच किल्ला आहे. पहिला श्वास महाराजांनी या गडावर घेतलाच आहे, पण पहिला पाण्याचा घोट आणि पहिला अन्नाचा घास तो या गडा. संपूर्ण भोसले कुटुंब एकाच वेळी उपस्थित आहे, असं महाराष्ट्रात दुसऱ्या कोणत्याच किल्ल्यावर नाही. म्हणजे शहाजी महाराज साहेब, जिजाऊ महासाहेब, शहाजी महाराज साहेबांच्या आई दीपाबाई साहेब, युवराज संभाजी, त्यांची पत्नी जयंती आणि बालशिवबा, हे अख्खं कुटुंब फक्त एकदाच आणि एकाच गडावर उपस्थित आहे. हे इतका भाग्यवान गड आहे.
शिक्षक, काही ठिकाणी उल्लेख असा आहे की माती बी चाटली गेलेली लहान मुलांनी ज्याप्रमाणे का.
हो हो हो, लहान मुलाचे खेळ सगळेच बालशिवबा तिथे खेळलेलेच आहेत ना.
लहान मुलं खातात तशी म्हणजे माती हे झालेली आहे.
हे बऱ्याच वेळेला काय होतं, नुसतंच भावनिक होऊन नाही, वास्तविकतेवर जो इतिहास आहे ना तो सांगणं खूप महत्त्वाचं आहे सर. तेव्हा या तरुण पिढीला खरी दिशा मिळणार आहे. नुसतं भावनिक प्रबोधन करून ते तेवढ्यापुरतं तेवढं एनलायटनमेंट होती, पण विझून जातात पोरं. हे जसं आम्ही व्याख्यानांमधनं सांगतो की आपले सगळे शत्रूच होते हे इस्लामिक, याच्यात वादच नाही आहे. पण एक काळ असा आहे की निजामाला गरज पडली आहे, म्हणजे तो हतबल झाला आहे की आता मराठ्यांच्या साथीशिवाय आपण तग धरू शकणार नाही. आणि तेव्हा पहिल्यांदा मराठ्यांच्या क्षात्र तेजाला त्यांनी चालना दिली आहे आणि त्यांना मोठ्या पदांवर नेमलं. तो काळ आहे मालोजी राजांचा आणि लखुजी राजे जाधव.
जिजाऊ मासाहेबांचे वडील, हे या दोघांमुळे तो इतक्या मोठा त्यांनी एक रुतबा मिळवला त्या निजामशाहीमध्ये. आणि मग त्याच्या तर बळावर मग शहाजी महाराज साहेबांनी दोनदा स्वराज्य स्थापनेचा प्रयत्न केला. दुसऱ्यांदा तर चक्क तो निजामाचा एक हरवलेला वारस तो शोधून काढला. अर्थात तो इथे चावंड किल्ल्यावर, इथे 7 किल्ले आहेत सर जुन्नर तालुक्यामध्ये.
तालुक्यात,
तर हा त्या चावंड किल्ल्यावर त्याला कैदेत ठेवला होता त्याच्याच नातेवाईकांनी, तर त्याची सुटका केली. आणि मग तिथून शहागड जो संगमनेरमध्ये आहे तिथून त्यांनी निजामशाहीची पुनर्स्थापना केली. पण स्वतः सिंहासनावर शहाजी महाराज बसले आहेत.
चला चला
आहेत. चला
थांब बाबा, ऐसा मत कीजिए, प्लीज आपको रिक्वेस्ट है, उनको जो चाहिए वो करने दीजिए.
हाँ, हाँ, हो द्या,
गडाचे व्रतधारी एक होते, त्यांना चालता चालता इथे मरण आलं.
हो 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 हो.
पुढे पालखी सुरू. समितीविषयी आता 80 साली हे उत्सव सुरू झाला. तिथीनुसार राजतीर्थ बिंदुमाधव जोशी यांनी आणि शहाजी यांनी एकत्र येऊन काम केलं. आणि आता अनेक वर्ष हा तिथीनुसार असाच या वेळेला सुरू होतो, 7 वाजता पहाटे सकाळी.
हो, येस येस, चला या.
देवेंद्र येऊन गेले.
सांगितलं नरेंद्र भाई पण आले होते.
मोदीजी 2001 साली येऊन गेले. किशोरजी व्यास पण म्हणजे आता ते स्वामी आहे तेव्हा किशोरजी होते तेव्हा. हो. एक साली मोदीजी होते, मोदींजी पण आले होते. लांबेकर आणि
बहुत लोग वापस.
ही काही जणांची 7 ठिकाणी महापूजा सुरू होतं.
<laughs> नाही नाही, हे असणार आहे. हो हो, येस येस. नाही, इकडनं जाऊया सर, पालखीच्या पाठीमागूनच जाऊया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर महादेव, हर हर महादेव.
बरं, आता इथे पाळणा होईल, त्यानंतर धर्मसभा होईल. पाळणा सुरू करा.
ऐका ना, पाळण्याची दोरी यांच्या हातात द्या ना.
हे बघा, तिथे आहे.
इकडनं इकडनं या साईडला, इकडे या साईडला.
एक दोन
एक साईड.